हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदात आणि मजेशीर जाऊ देत. आम्ही आता निघालो होतो मॉर्निंग वॉकसाठी आणि बाहेर आल्या आल्या पाहिलं तर मोगऱ्याला बघा फुलं किती आलेत. आज पहिल्यांदा एवढी फुलं आलेत मोगऱ्याला. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि तरीसुद्धा बघा मोगऱ्याला फुलं भरपूर आलेत. तरी मी बरीचशी झाडं लावली होती, पण आता पाणी नसल्यामुळे थोडीशी झाडं राहिले त्यामधली. आणि एक फूल तोपर्यंत मी तोडून घेतले. म्हटलं आल्यानंतर बाकीची फुलं तोडूयात, पण नंतर विचार केला नको, वॉकिंगला जाऊन माघारी येईपर्यंत एकसुद्धा फूल झाडाला राहणार नाही. कारण काय होतं, पूर्वी पण अशी बरीचशी फुलं यायची आणि वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं मी लावली होती आणि रोडच्या साईडलाच असल्यामुळे कोणी पण येणार जाणारे फुलं तोडून नेतात. पूजेसाठी थोडी पण फुलं राहत नाही. त्यामुळे मग नंतर विचार केला की अगोदर ही सगळी फुलं तोडून ठेवूयात आणि नंतर मग वॉकिंगला जाऊन येऊया पटकन. झाडाला पालवी खूप छान फुटले. मध्यंतरी काय झालं होतं, सगळा पाला असा गळल्यासारखं झालं होतं, पानं वाळल्यासारखी झाली होती. पण नंतर थोडंसं भाज्या धुतलेलं, तांदूळ धुतलेलं असं पाणी साठवून मी याला घालत होते, कारण पाण्याचा जरासा प्रॉब्लेम आहे आमच्या इकडे. तर बघा यामध्ये हे जे झाड दिसतंय मोठं, ते रामफळीचं झाड आहे. म्हणजे माझ्या ताईच्या इकडून मी रोप आणलं होतं ते. आणि त्याच्या साईडला जे आहे ते कढीपत्त्याचं आणि मोगऱ्याचं रोप मला आईनं दिलं होतं. वॉकिंगला जायचं आहे तर फुलं तोडत बसले मला म्हटले हे.
लय कळ्या आलेत बरं का. उद्या भरपूर निघतील अगं.
हा बघ की मोगरा कसा नाही नाही.
पण पडले.
तो रान आहे काय आता तिथंच आहे तू खाली.
नाही डबल डबल आहे.
ती तिथं नको ठेवायला रे, उन्हानं पाक वास होऊन जाते पाणी. तिथंच ठेव.
पाणी ना, हा इकडच्या साईडला ठेवा ऐश्वर.
ते जिथं होतं ना तिथंच ठेव, म्हणजे आहे की नाही तिथे इथं होतं ते.
इकडच्या साईडला एक वाटी ठेव आणि इकडे एक ठेव. ह्या ह्या कुंडीजवळ एक ठेव.
इथं होते नाही तिथंच ठेव रे बाळा.
हा,
तो काय ईश्वर.
तिथनं घेत नाहीत पाणी. तीन दिवस झालं पडले.
अरे अरे ऐश्वर, त्यासनी जसं माहीत पडेल तसं ती येणार रे, लगेच माहीत पडत नसते त्यांना.
अरे थोडं तरी पितात ना चिमण्या. हा, दिसल्यानंतर एवढी फुलं निघाली बघा ऐश्वर, भरपूर निघाली का नाही फुलं?
हम्म. होय, किती वाजले?
आंघोळ, पूजा, घरातली जवळपास निम्मी कामं झालेत आणि आता सकाळची तयारी नाश्त्याची. नाश्त्याला बनवायला लागले. नाश्त्याला सारखं पोहे, उपमा, नंतर कधी चपाती भाजी, कधी दही चपाती असं वेगवेगळं असतं. आणि आज मी बनवते ब्रेडपासून एक वेगळ्या पद्धतीचा नाश्ता. या अगोदरसुद्धा ही रेसिपी मी माझ्या रेसिपी चॅनेलवरती अपलोड केलेली आहे. आणि मला म्हणजे आवड आहे की वेगवेगळे पदार्थ बनवायचे, बनवून इतरांना खायला घालायचं. खरंच मला आवडतं ते, मला असा कंटाळा वगैरे येत नाही असा. पण एवढं मात्र आहे, असं वेगवेगळं काय पदार्थ बनवत बसलं की त्याची भांडी खूप पडतात, म्हणजे पसारा भरपूर होतो. तरी पण मला वेगवेगळे नवीन नवीन पदार्थ बनवायला आवडतात.
गायत्रीज किचन मराठी हा माझा रेसिपी चॅनेल आहे, त्याच्यावरती बघा तुम्हाला वेगवेगळे पदार्थ पाहायला भेटतील. तर वेळ भेटला तर नक्की एकदा तरी पहा. तर झालेला आहे आता नाश्ता. पटकन आता अगोदर अण्णांना आणि ऐश्वरला नाश्त्याला देते. आणि आत्ता ही जी मी रेसिपी बनवली आहे नाश्त्याची, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की पहा. ऐश्वरला नाश्त्यासाठी बोलवायला गेले तर ऐश्वरचं काय चाललंय बघा इथे.
ही बघा चिंटू,
रोज येतो काय?
चिंटू
भेटतोय तुला केस मोकळे भेटतो.
मला घाबरायला लागले ना.
हा.
चांगली मैत्री झाली रे तुमच्या दोघांची.
होय.
त्याला सोलून दे की शेंगा खाते बघ.
सोडून
हा सोलून दे त्याला. चिंटू, चिंटू नाव आहे. पप्पी घेतली काय हाताची?
खाल्लं हातावर.
होय दीदी अजून बघ बरं.
चिंटू आज लेट आला रे ऐश्वर. सकाळी येतो आठ वाजता, आज लेट आहे.
ते हातात ना कसं घेतंय वाघ आहे ऐश्वर्या.
हो चिंटू आज लेट का झाला रे चिंटू?
असं केलं सगळं.
मगाशी ना हाताने खाण्याऐवजी त्यानं असं तोंडाने खाल्लं, पप्पी दिल्यासारखं हातावर.
तर दे ना.
पाय कसा उचलला ना पटकन.
हम्म. बघ बरं.
घे की लवकर. अरे
आहे त्याला फोडूनच खायचं आहे
<laughs> चिंटू, ए चिंटू,
आणा ओढे जरा.
चिंटू धर, धर ये. ये. धर. ह्याच्याबरोबर एक जोडीला पिल्लू होतं ना, ते दोघं लहान असताना एवढी दमवायची, हे आणि दुसरं एक होतं ते, पण ते कुठं गेलं दुसरं काय माहिती. धर हा, लय दमवायची दोन्ही पण. आता मोठं झाल्यापासून तरी एवढं दमवत नाही बरं का. आत बघायला लागलं ऐश्वर.
ऐश्वरकडे बघताय ते.
ऐश्वर वय हाय की. ऐश्वर ये रे बाहेर. ऐश्वर बाहेर ये, बाहेर ये की.
हा काय
चिंटू आलाय बघ.
आहे अजून?
ह्याचं नाव आम्ही चिंटू ठेवलंय बरं का. कसं खाते शेंगा धरते.
मी देतो आता, थांब.
आता ऐश्वर जवळच खायला लागलाय. अरे किती एकदम चिंटू, किती तोंडात घालायचं.
बेल
बेला तो.
मामा काय काय शूटिंग ब्लॉग
शूटिंग घेते की जरा.
बॉल लागेल बरं का मागायला कॅमेऱ्यावर येतो. बस कर आता किती.
इथं बसून शूटिंग घेणार आहे मी.
हा वान येते थांब, जाऊ दे त्या गाडीत.
बरं आहे, आज ऐश्वरला करमणूक आहे.
हा कधी तर आज मी पण रिलॅक्स असल्यामुळं कसं आहे येते ना
ऐश्वर मग खुश आज.
आणि मौसम पण थोडा कसा झालाय, असं ऊन नाही, ढगाळ वातावरण झालंय.
हम्म. छान झालंय. हा, क्लायमेट छान झालंय.
मंदिरकडं मंदिराकडे हे झालं ढग.
होय की. आणि बॉस हो नकोच नो आणि ते हो नकोच.
आता होते बघा ऐश्वरची बॅटिंग सुरू. ऐश्वर आर्ट्स बॅटिंग करायला लागलेत.
अरे बापरे, पलीकडे गेला. <laughs> सिक्स ना का फोर?
सिक्स सिक्स
गेला किती फास्ट मध्ये बघा की पळत. कुठं गेला हो बॉल?
फार लांब गेलेला आहे.
बराच लांब गेला.
हो फार लांब गेलेला आहे.
आता सापडतोय का नाही?
आता काय माहित.
ऐश्वरला काय बॉल सापडे नाही. नसल सापडत तर राहू दे म्हणावं, अडचणीत हात घाल नको बस.
बराच वेळ ऐश्वर बॉल शोधत होता आणि शेवटी बॉल सापडला. तर अजून यांचा दोघांचा खेळ सुरू झालाय पहा.
अरे बापरे,
सूर्यकुमार यादव.
तुम्ही अगोदर क्रिकेट खेळायचा का नाही जास्त?
हो खेळायचं मग.
आहे का नाही? नाही, ऐश्वरला मी सांगत होते तुम्ही खेळत होता जास्त क्रिकेट म्हणून,
हो पूर्वी खेळायचं
डायरेक्ट तुमचं ते सिक्स
नाही का नाही?
तिथे चेन्नईला जायचं की आम्ही खेळायला क्लब.
टाकीपर्यंत जाते. हो, तुमचं सिक्स ते टाकीपर्यंत जाते.
ऐश्वर ऐक की डॅडी काय म्हणतात. ए चेन्नईला, चेन्नईमध्ये असताना क्रिकेट खेळायला जात होते क्लबला.
ग्लोव्ह
हा विचार.
तरी म्हटलं ती ही ग्लोव्स पॅड डॅडीच आहे.
<laughs> आय गो, मी जाते बाबा आता. बाबूचं सिक्स.
लागल लागेल
डबल हाणतो थांब.
नको लागल.
अरे बापरे, मी आज जाते. हे ऐश्वरचं सिक्स अन फोर अन बसला नाही, पण मला लागेल की जाते आतमध्ये, आवरते.
नाही बसला. बर, मगाशी बसलेला पण तू शूट नाही केलं ग.
असू दे. चला, तेवढा थोडासा टाइमपास झाला. एक पाच दहा मिनटं ह्या दोघांची मॅच बघत बसले. परत बाकीची घरातली कामं पण करायचीत. आणि बघा, मला एक सांगायला आवडेल की मुलांना हल्ली जास्त करून बघा खेळण्यापेक्षा मोबाईलकडे जास्त मुलांचं लक्ष असतं. टी व्ही पाहणे, टी व्हीपेक्षा तर मी म्हणेन मोबाईलच घेऊन जास्त मुलं बसतात हल्ली. आणि ऐश्वरला सुद्धा आम्ही जास्त वेळ मोबाईल बघू देत नाही. कधीतरी एखाद्या दिवशी देते मी, पण जास्त वेळ असं त्याला मोबाईल कधीच देत नाही. मग काहीतरी असं खेळणं किंवा कशात तरी मन गुंत म्हणतो, ड्रॉइंग काढतो. स्वतःचा चॅनेल आहे एक की ऐश्वर आर्ट्स, आणि त्याच्यावरती व्हिडिओज पाठवताना किंवा ड्रॉइंगचं शूटिंग करतानाच तेवढा मोबाईल आम्ही त्याला देतो. नाहीतर आता मुलं बघा हल्ली मोबाईलवरती गेम खेळणं हे प्रकार बरेचसे वाढलेले आहेत. आणि मुलांकडे लक्ष खरं आपणच दिलं पाहिजे की त्यांना जास्त वेळ मोबाईल नाही बघू द्यायचा. एकतर त्यांची कोवळी नजर असते आणि डोळ्याला पण खूप त्रास होतो. एखाद्या दिवशी जर कधी हे घरी असले तर मग ऐश्वरबरोबर कधीतरी थोडा वेळ असं टाइमपास करतात, म्हणजे थोडा वेळ त्याला देतात, त्याच्याबरोबर खेळतात, थोड्याशा म्हणजे गप्पा गोष्टी चाललेलं असतं. आणि खरं मुलांना थोडासा तरी वेळ आपण दिला पाहिजे स्वतःहून. कामं तर रोजची प्रत्येकाला आहेतच, पण या कामामुळे आपल्या स्वतःच्या मुलांकडे आपलं दुर्लक्ष होऊ नये यासाठी मुलांना थोडासा वेळ दिला पाहिजे. त्यांनासुद्धा बरं वाटतं तेवढंच. आणि मोबाईल बघणे किंवा टी व्ही बघणे याच्यापेक्षा मुलांनी असं मैदानी खेळ खेळलेले खरंच कधीही चांगलं. त्यामुळे मग कधीतरी ऐश्वर आणि हे दोघेजण खेळतात. तर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात, आवडत असतील तर आपल्या चॅनेलला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Gayatri pujari vlog Sanglikar या आपल्या ब्लॉग चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.